मग दोनशे मायनस केलं, मग शंभर मायनस केलं, अशा पद्धतीचं जे आहे ते निवडणुकीसाठी हा वापर जो आहे तो वापर करून सातत्यानं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आता आम्ही बघत होतो किती स्पॉट्स एका वेळेस ॲडव्हर्टाईजचे होते, इतक्या ॲडव्हर्टाईजचा मारा. आणि हे सरकार भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे? मग जर हे मोदींची व्यक्तिगत जाहिरात असेल तर तो मोदींच्या पक्षाच्या खर्चातून तो त्याचा खर्च वसूल केला पाहिजे, कारण ही भारत सरकारची ॲड नाही आहे, ही मोदी सरकारची ॲड आहे, ही व्यक्तिगत ॲड आहे. आणि ही व्यक्तिगत ॲड असल्यामुळे त्याची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्याचा खर्च जो आहे तो भाजपकडून वसुलावा या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी करणार आहे. ह्या प्राइसेस सगळ्या ज्या आहे, ह्या प्रोपेन आणि ब्युटेनचा रेट कसा आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, त्याप्रमाणे याच्या किमती ठरत असतात. पण त्यावेळेस सुद्धा युपीए सरकारने, काँग्रेसच्या सरकारने आठशे आठशे रुपयाचा प्रति सिलेंडरच्या मागे भार जो आहे तो सरकारने सहन केला आणि लोकांना तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद, चारशे दहा त्यावेळेस सिलेंडर घेऊन बसत होत्या तेरा रुपये चिनीवाल्या मॅडम, त्यांचं दुकान आहे अमेठीमध्ये, त्यांनी सांगितलं की आम्ही तेरा रुपये किलो चिनी देऊ. याच युपीच्या निवडणुकीमध्ये काय बोलले होते अमित शहा, दस तारीख को वोट, नऊ तारीख को वोट करो और बीस तारीख को दो सिलेंडर ले जाओ फ्री. दिलं का? नाही दिलं. निवडणुका आल्या की जनतेशी खोटं बोलायचं, मीडियामधनं सातत्यानं जाहिरातींचा मारा करायचा, तेही लोकांच्याच करामधले पैसे आहेत ते घेऊन मारा करायचा, नंतर मग लोकांवर महागाई लादायची. अशा पद्धतीचं कुभांड, अशा पद्धतीचं षडयंत्र जे आहे ते हे मोदीजी आणि अमित शहा यांचं जे सरकार आहे, भाजपचं सरकारही म्हणता येणार नाही आणि परिवारही आता संघ परिवार राहिला नाही आहे. त्यामुळे हे यांचं सरकार जे आहे ते सरकार लोकांची दिशाभूल करतायत. निवडणुकीच्या तोंडावर लोकांशी खोटं बोलणे, युवकांशी खोटं बोलणे, महिलांशी खोटं बोलणे, सगळ्यांशी खोटं बोलणे. आणि आज इतका चांगला दिवस, शिवशक्तीचा दिवस आज, त्या दिवशी पण ते खोटं बोलायला मागे पुढे पाहिले नाही. त्यामुळे जनतेने याला भुलू नये. जनतेचं, गरीब जनतेचं नुकसान कसं केलं ते पण त्याच्यामध्ये सांगितलं पाहिजे. ज्या वेळेस आम्ही चारशे दहा रुपयाचं सिलेंडर देत होतो त्यावेळेस बीपीएलच्या लोकांना पाच लिटर रॉकेल पण देत होतो, ज्याचं उज्ज्वलाचं दुसरं सिलेंडर हे सत्याऐंशी टक्के भरलं गेलेलं नाही आहे. आणि मी जे आपल्याला राजस्थानचं दाखवत होतो, हे आपण ही माहिती घ्या. राजस्थानमध्ये आता सेकंड रिफिल नाही आहे, हे बघा, सेकंड रिफिल नाही आहे. आमच्या काळामध्ये नव्वद लाख कुटुंबांना मिळत होतं, ते एक लाख एक करोड छेचाळीस लाख चाळीस लाख कुटुंबापर्यंत जाणार होतं. त्या आमचा शब्द होता, तो आम्ही देत होतो प्रत्यक्षात. यांनी ते बंद केलं. यांनी चिरंजीवी बंद केली, जी पंचवीस लाखापर्यंतची योजना होती. यांनी E R C P, Eastern Railway Canal project जो आहे त्याच्यामध्ये धोका केला, ज्या तेरा हजार कोटी शासन देणार होतं. जसं जगभर असं देशभर प्रत्येक योजनेच्या संदर्भामध्ये हे खोटं बोललेले आहे आणि यांच्या मित्रांनाच फायदा पोहोचवलेला आहे. त्यामुळे हे जे आहे हे जुमलेबाजी आहे आणि ही आता जुमलेबाजी आहे आणि निवडणूकमधून तुमचे एकदा मतं घेतले की आपल्यासोबत धोका झाला हे मतं घेतल्यानंतर कळतं आहे. जसं इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भात स्टेट बँक ऑफ इंडियावर जसा दबाव येतो आहे तसंच हे आहे. जसं आमच्या काळामध्ये पेट्रोल खूपच महाग होतं, डिझेल खूपच महाग होतं, अठ्ठावन्न रुपये डिझेल खूप महाग होतं, बहात्तर रुपये पेट्रोल खूप महाग होतं, पण तेव्हा कच्चं तेल एकशे बारा डॉलर पर बॅरल होतं, ते अठरा डॉलरपर्यंत खालती आलं. आजही ते त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर डॉलरच्या आसपास आहे, ऐंशीच्या पुढे जात नाही आहे. मग आपण का टॅक्स लावला लोकांवर? तीन रुपये शेहेचाळीस पैसे आमच्या काळात टॅक्स होता आणि नऊ रुपये छप्पन पैसे पेट्रोल डिझेलवर आणि एक रुपया रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस होता, तो आपण बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत नेला आणि एवढ्यावरती न्यायचा. पस्तीस लाख कोटी तुम्ही लोकांच्या खिशातनं काढून घेतले आणि आता हळूहळू निवडणूक आली की पाच रुपये कमी कर, सात रुपये कमी कर, अशा पद्धतीचं खोटं नाटं व्यवहार जो आहे हे सरकार लोकांशी करताय. जनतेला संधी आहे खरं बोलणाऱ्यांच्या सोबत जाण्याची, जनतेला संधी आहे की खोटं बोलणाऱ्यांना निवडणुकीत हरवण्याची आणि त्यांना शिक्षा देण्याची. आताच गुन्हा दाखल झाला आंदोलनात नसताना वर्षाताईंनी आंदोलन केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही अरेस्ट झालेलो आहे, कितीतरी वेळा आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे, कितीतरी आम्ही आंदोलन केलेले आहे. पण आम्ही असं म्हणणार नाही की बाबा मीडियाला कावीळ झालेला आहे. कानपूरमध्ये दोन छोट्या अल्पवयीन मुलींवर बलात्कार झाले, त्यांनी फाशी घेतली, त्यांना न्याय मिळत नाही म्हणून एका त्यांच्या वडिलांनी फाशी घेतली, त्यांनी पण जीवन संपवलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका व्यक्तीने जाळून घेतलं. आज नाशिकच्या रोडवर किती शेतकरी बसलेले आहेत, जवळजवळ चौवेचाळीस हजार एम एस सी बीचे कंत्राटी कामगार जे आहेत ते संपावर गेलेले आहेत. समृद्धी महामार्गावरचे टोलवरचे काम करणारे लोक संपावर गेलेले आहेत. दिल्ली सगळ्या शेतकऱ्यांनी अडवून धरलेली आहे. किती मीडियावर दाखवलं जातं. आमचं आम्ही काही दोष देत नाही, तुमचं प्रेम आमच्यावर कमी झालेलं आहे मीडियाचं. आपकी मोहब्बत हमसे कम हो गई है, मोदी से बहुत ज्यादा हो गई है. पण गोरगरिबांना अशा पद्धतीने नाडलं जातं हे किती चालू आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत मीडियाच्या संदर्भात. ये चुनाव के पहले वोट बटोरने के लिए जुमला है और चुनाव के बाद धोखा. जब तक लोगों के ध्यान में आता है धोखा हुआ है, तब तक चुनाव हो जाते हैं और उन्हें पता चलता है कि अरे हमने तो गलत कर दिया. ये तो वही बात हुई कि पहले जो महंगाई डायन थी, आजकल मोदी साहब की डार्लिंग है. चार सौ दस का सिलेंडर आपने बारह सौ तक ले गए और हर चुनाव में सौ रुपया पचास रुपया कम करते हो और चुनाव खत्म होने के बाद आप बढ़ा देते हो. मैं एक आपको उदाहरण देता हूं, ये राजस्थान का है. राजस्थान में कांग्रेस की सरकार पांच सौ रुपये में सिलेंडर दे रही थी.
पच्चीस लाख का चिरंजीवी बीमा योजना थी, बड़े से बड़े ऑपरेशन उसमें फ्री होते थे. उन्होंने आचार संहिता लगने से ही सब्सिडी बंद कर दी है. आज बिना सब्सिडी के सिलेंडर वहां पर लोगों को लेना पड़ रहा है. और कैसा लगता है कि देश के प्रधानमंत्री, आप देश के प्रधानमंत्री हो, आप राजस्थान में साढ़े चार सौ का सिलेंडर देने का वायदा करते हो, पूरे देश को क्यों नहीं? क्या सिर्फ राजस्थान का चुनाव जीतना था, मध्य प्रदेश का चुनाव जीतना था? और इन्होंने हमारे वक्त ब्यूटेन और प्रोपेन जो रॉ मटेरियल है एल पी जी का, वो महंगा था. बारह सौ रुपए का सिलेंडर करीब करीब हमको दो हजार तेरह चौदह में आता था, उसके ऊपर हम आठ सौ रुपए सब्सिडी देते थे लोगों को और चार सौ दस रुपए में देते थे. कच्चा तेल एक सौ बारह डॉलर प्रति बैरल था, हम पेट्रोल देते थे बहत्तर रुपए और अट्ठावन रुपए डीजल. और हमारा टैक्स था एक्साइज तीन रुपया छियालीस पैसे, नौ रुपया छप्पन पैसे और रोड इंफ्रास्ट्रक्चर सेस एक रुपया. आज अठारह डॉलर तक नीचे आया कोविड में और एवरेज साठ डॉलर के ऊपर आज भी पर बैरल नहीं जाएगा. लेकिन आपने आम आदमी के ऊपर टैक्स पे टैक्स, टैक्स पे टैक्स ठोक के पैंतीस लाख करोड़ ले लिए. तीन रुपया छप्पन पैसे का इकतीस रुपया बानवे पैसे और नौ रुपया छियालीस पैसे का आपने कर दिया बत्तीस रुपया तिरानवे पैसे. फिर उसको जब चुनाव आए तो थोड़ा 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 पांच रुपये दस रुपये कम किया, तो दस बॉटल खून चूस लेना और फिर एक बॉटल खून छोड़ देना. इस तरह का काम जो है ये मोदी सरकार कर रहे हैं. और मैं आपको बता दूं, गरीब महिलाओं को, गरीब परिवारों को चार सौ दस का सिलेंडर नहीं मिलता था, पांच लीटर रॉकेल भी मिलता था. आज ये रॉकेल भी बंद कर दिया है. और मीडिया के माध्यम से ऐसे बताया जाता है जैसे बहुत बड़ा उपकार कर दिया है, मोदी जी अपने मामा के घर से पैसे लाए हैं और लोगों को बांट दिए हैं. आज महिला दिन है, चलो मेरे तरफ से आपको दे दिया. पता चलेगा चुनाव में बरगला कर मतदान ले लिया और चुनाव के बाद दो सौ रुपये बढ़ा दिया. और इसके प्रमाण है हमारे पास, मैंने राजस्थान का दिखाया, मेरे पास प्रोटेन ब्यूटेन का भी है. प्रोटेन ब्यूटेन के क्या रेट्स थे दो हज़ार ग्यारह से लेकर दो हज़ार, और किस तरह से यू पी ए सरकार ने, कांग्रेस की सरकार ने जनता के पीछे ताकत से खड़ा रहकर महंगाई का बोझ जनता पे न डालते हुए कैसा आर्थिक प्रबंधन किया था, इसका उत्कृष्ट उदाहरण यू पी ए गवर्नमेंट था. अब ये सिटी सिटी रवि का ये ट्वीट है. ये ट्वीट में कहते हैं कि यू पी ए सरकार के वक्त भी काफी महंगा था, बारह सौ रुपए था था ना, लेकिन हम चार सौ दस में देते थे. आठ सौ रुपए का खर्चा जो है वो सरकार वहन करती थी, जनता पे महंगाई का बोझ नहीं होना चाहिए. तो कहां गए बढ़िया, दिन दिन भर चलता था, जनता माफ नहीं करेगी, महंगाई डायन खाई जाते हैं. क्या महंगाई डार्लिंग हो गई? ये मेरा मीडिया से भी सवाल है.
क्या महंगाई आज डार्लिंग हो गई है? सत्तर रुपए का खाने का तेल महंगा था, आज दो सौ रुपए लीटर के पास पहुंच गया है. ग्लूकोज का पैकेट हम जब छोटे थे तो इतना बड़ा हुआ करता था, अब छोटा होते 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 हम बड़े होते जा रहे हैं और ग्लूकोज का पैकेट छोटा होते जा रहा है. कैसे करेगा गरीब? हर पैकेट जो बासठ ग्राम का था वो पैंसठ ग्राम पैंतालीस ग्राम का हो गया. जो चालीस ग्राम की चीज थी वो पंद्रह ग्राम पे आ गई. भाव उतने ही, पैकेट में हवा ज्यादा माल कम. इस तरह की तरकीब तरकीबें निकालकर आम आदमी को लूटने का काम चालू है और उसका त्योहार मनाया जा रहा है. आम जनता के लूट का त्योहार मोदी सरकार मना रही है. और जिस तरह से हमने आक्षेप लिया है, वो हमारा आक्षेप यह है कि अगर ये मोदी सरकार की एडवर्टाइजमेंट है तो भाजपा से इसके पैसे वसूल करना चाहिए. भारत सरकार की एड है तो ठीक है, लेकिन मोदी की अगर एड है तो उनसे पैसे वसूल करना चाहिए. और इस तरह की complaint election commission of India से हम अभी रजिस्टर करवा रहे हैं. हालांकि अभी आचार संहिता लगने की है, लेकिन सरकार का पैसा आम जनता का होता है, एक व्यक्ति का नहीं. प्रधानमंत्री प्रधान सेवक कहते हैं और मालक बन के बैठे हैं. मला असं वाटतं की आपण सगळे बघता आहात, बाळासाहेबांना अतिशय सन्मानानं प्रत्येक कॉन्फरन्स, प्रत्येक मीटिंगमध्ये बोलवलं जातं. ते जे म्हणतात की आंबेडकरवाद, आंबेडकरवाद तर खरा आंबेडकरवाद म्हणजे संविधानवाद, घटनेवरचा विश्वास, आयडिया ऑफ इंडिया. तीच आयडिया ऑफ इंडिया आतापर्यंत सत्तर वर्षापर्यंत काँग्रेसने प्रिझर्व्ह केलेली आहे आणि त्याच आयडिया ऑफ इंडियासाठी आम्ही लढतो आहोत. त्यांनी जे आम्हाला मुद्दे दिले ते मुद्दे आम्हाला सगळे मान्य आहे, कारण त्याच मुद्द्यासाठी आम्ही पण लढतो आहे. या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, या देशाचं संविधान, घटना वाचवण्यासाठी आम्ही आपण सगळे लढतो आहोत.
पण ज्यावेळेला बोलणी चालू आहेत त्यावेळेला असं टोकाचं ट्विट का केलं असं?
त्यांना आपण त्यांनाच विचारू शकता. आम्हाला तर बाळासाहेबांबद्दल नितांत श्रद्धा आहे. जेवढी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही, त्यांनी या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढा लढला, काँग्रेस त्यांच्यासोबत तेव्हाही होती. आता बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की आम्ही संविधानासाठी, लोकशाहीसाठी लढतो आहोत. आम्ही पण संविधानासाठी, लोकशाहीसाठी लढतो आहोत. आम्ही त्यांचा सन्मान करतो. तुम्ही असं कधी कोणत्या महाविकास आघाडीच्या एखाद्या नेत्याकडनं ऐकलं का, केसांनी गळा कापला, आमची लोकं घेऊन चालले, फक्त भाजपच वाढणार आहे का, दुसरे पक्ष नाही आहे का, जेवढ्या तुम्ही शिंदे गटाला जागा देतात तेवढ्याच आम्हाला दिल्या पाहिजे, सन्मान ठेवला पाहिजे आमचा. आमच्या इकडे सगळं व्यवस्थित आहे, चर्चा व्यवस्थित सुरू आहे. जवळपास सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या आपल्याला दिसतात आहे, व्यवस्थित आहे. महाविकास आघाडीमध्ये ऑल is well.
Nothing to worry. हमारे पूर्व मुख्यमंत्री सम्माननीय श्री पृथ्वीराज जी चौहान साहब, उन्होंने आज एक प्रेस कॉन्फ्रेंस की और उन्होंने ये सारी बातें की. और ये महाराष्ट्र बहुत जागरूक लोगों का महाराष्ट्र है. छत्रपति शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर जी का महाराष्ट्र है. संविधान जानते हैं यहाँ के लोग. गली गली इनका जो रथ है, मोदी रथ, ये मोदी विकास रथ, उसे रोका जा रहा है. हाँ, मोदी जी का विकास हुआ है. पहले वो फकीर हुआ करते थे, ऐसा उन्होंने कहा है. आजकल वो आठ हजार पाँच सौ करोड़ के प्लेन में चलते हैं, दस लाख का सूट पहनते हैं, डेढ़ लाख का मेबैक का गॉगल पहनते हैं और शूज़ भी शायद कहीं दो तीन लाख का ही वो पहनते होंगे. ऐसा फकीर हमने देखा नहीं है. उन्होंने भी जनता के सामने रिकॉर्ड रखना चाहिए कि मेरी तनख्वाह इतनी है और मेरा खर्चा इतना है. दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीनं गॅस सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, या सगळ्यांचे भाव अतिशय आटोक्यात, अतिशय कमी होते. आणि आता असं काय घडत आहे की मोदीजींनी शंभर रुपये कमी करून महिलांना शक्तिमान करण्याचा जो आज ट्विट केलेला आहे, त्याच्यामध्ये किती खोटेपणा आहे, किती जुमलेबाजी आहे, किती धोकेबाजी आहे, हे आज आम्हाला आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला, देशाच्या जनतेला लक्षात आणून द्यायचं आहे. महाराष्ट्राच्या जनतेनी, देशाच्या जनतेनी या खोट्या जुमल्यांना आणि खोटेपणाला बळी पडू नये. हे पुराव्यानिशी सांगतो मी, हे खोटारडे आहे. या देशाचे प्रधानमंत्री रोज खोटं बोलतात, संधी मिळेल तेव्हा खोटं बोलतात, निवडणूक जिंकण्यासाठी वाटल ते खोटं बोलतात आणि जुमलेबाजी करतात. याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे राजस्थानमध्ये निवडणुकीच्या पहिले तिथे काँग्रेसचं सरकार पाचशे रुपयामध्ये सिलेंडर देत होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही साडेचारशे रुपयाला देऊ. हे बघा, अजूनपर्यंत तिथे सबसिडी जी सांगितली होती ती आलेली नाही. नॉन सबसिडाईज सिलेंडरच जे आहे ते त्यांना राजस्थानच्या जनतेला विकत घ्यावं लागत आहे. म्हणजे जेव्हा यांनी आश्वासन दिलं त्यावेळेस आचारसंहिता लागली होती. इथे बघा तुम्ही, नोव्हेंबर डिसेंबर, त्या आचारसंहितेच्या काळापासूनच सबसिडी देणं बंद केलं आणि नॉन सबसिडाईज सिलेंडर जे आहे ते सिलेंडर या राजस्थानच्या जनतेला घ्यावं लागत आहे. आज जे शंभर रुपये कमी केलेलं आहे सांगत आहेत, कदाचित काय मी पक्क गॅरंटीने सांगतो, निवडणूक झाली, आपला स्वार्थ साधला की चांगलं दोनशे अडीचशेनी हे वाढवतील. आत्ताच काही दिवसापूर्वी यांनी कमर्शियल सिलेंडर पंचवीस रुपयाने वाढलं होतं. म्हणजे इसकी टोपी उसके सर, इसकी टोपी उसके सर, अशा पद्धतीचं काम जे आहे ते मोदी सरकारचं आहे. खोटारडेपणाचा कळस बघा, हे यांचे ट्विट आहे. सी टी रवी, यांनी सांगितलं होतं की युपीएच्या काळात दोन हजार चौदा मध्ये सिलेंडरच्या किमती किती होत्या, तर त्यांचं म्हणणं असं आहे की सातशे दहा होत्या, नऊशे बावीस होतं, एक हजार एकवीस होतं, दोन हजार चौदा मध्ये बाराशे एक्केचाळीस होतं. हे घ्या, हे ट्विट आहे त्यांचं, हे ट्विट आहे. म्हणजे युपीए सरकार, काँग्रेस हे कशा पद्धतीनं लोकांना महागाईपासनं राहत देत होतं, महागाईपासनं सुटका कशी होईल याचा प्रयत्न करत होतो, याचं हे प्रमाण आहे. याला उलट वाचा. नॉन सबसिडाईज सिलेंडर आम्हाला कितीमध्ये घ्यावं लागत होतं? सातशे दहा. आम्ही कितीमध्ये देत होतो? तीनशे नव्याण्णव. दोन हजार बारामध्ये आम्हाला कितीमध्ये घ्यावं लागत होतं? नऊशे बावीस. आम्ही देत कितीमध्ये होतो? चारशे दहा मध्ये. दोन हजार तेराला आम्हाला एक हजार एकवीस मध्ये भेटत होतं, आम्ही देत होतो चारशे दहा. दोन हजार चौदा मध्ये बाराशे एक्केचाळीसला भेटत होतं, आम्ही चारशे चौदा मध्ये देतो. जानेवारी एक ची प्राइस आहे. आणि जसं साहेबांचं सरकार आलं, साहेबांनी सबसिडी काय आहे शून्य करून टाकली दोन हजार वीस पर्यंत. आणि आज देशात आणि महाराष्ट्रात सबसिडी विना जे सिलेंडर आहे ते किती महाग आहे याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे.